आपण जे समोर पाहत आहात त्या मुंग्या आहेत, पण त्या वेगळ्या प्रकारच्या मुंग्या आहेत. त्या रिठा म्हणून एक फळ असतं, म्हणजे त्याला आपण Kokan आत रिंगी बोलतो, ज्यापासून आपण हाताला तो एक फळ चोरलं तर त्याला साबणासारखा फेस होतो. तर त्या फळाला ह्या मुंग्या डसलेल्या आहेत, म्हणजे त्या फळाचा जो आतला रस गोड असतो तो गोड रस खाण्यासाठी ह्या मुंग्या जमलेल्या आहेत.
आपण समोर सुंदर असा हा समुद्र पाहत आहात. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, आपण जेव्हा समुद्र ठिकाणी येतो त्या समुद्रापासून पाच पावलं लांबच उभं राहायचं, कारण हा वाहता समुद्र हा पावसात खवळलेला आहे. असे मोठमोठ्या लाटा येत आहेत आणि अशावेळी काही काही बरेच पर्यटक काय करतात, सेल्फी काढण्यासाठी एकदम समुद्राच्या एकदम जवळ उभे राहतात आणि काय होतं, लाट येतं आणि सरळ त्या माणसाला आतमध्ये पाण्यात ओढून घेतं. आणि समुद्राचं एक वैशिष्ट्य आहे की समुद्र जसं तुम्ही जर समजा समुद्राच्या एकदम किनारी उभे राहिला असाल खडकावर, तर पंधरा मिनिटांनी प्रत्येक समुद्र आहे पंधरा मिनिटांनंतर एक मोठंसं लाट येतं, अचानक लाट येतं मोठं. आणि ते लाट जर एकदम जर समुद्राच्या किनाऱ्याला जर कोण उभा असेल तर त्याला खेचून डायरेक्ट आतमध्ये घेते. त्यामुळे प्रत्येकाने एक लक्षात ठेवायचं की आपण जेव्हा समुद्र किंवा निसर्गा निसर्गाची आपण एक मजा लुटायला जातो त्या समुद्रापासून म्हणजे पाण्यापासून लांबच राहायचं. आता हा जो समुद्र आहे या समुद्र तुम्ही बघितलं सगळीकडे खडक दिसत आहेत आणि अशा समुद्रात कसं असतं, खडक असतात व पुढे आपल्याला वाटतं खडक असेल, पण पुढे खडक असा नसतो, एक खड्डा असतो. आणि त्या एखादा माणूस जर पाय घसरून पडला तर डायरेक्ट तो समुद्रात डायरेक्ट खड्ड्यात जातो. त्यामुळे कसं एखादा कोण वाचवायला आला तर तो त्या माणसाला वाचवू पण शकत नाही. आणि समुद्राच्या ठिकाणी अशी जास्त अशी माणसं पण कोण नसतात. समजा एखादा जर माणूस बुडाला तर त्याला वाचवला असं जवळपास कोणी नसतं. त्यामुळे प्रत्येकाने आपण आपली काळजी घ्यायची असते की आपल्याला कोण येणार वाचवणार ही अपेक्षा सोडून द्यायची. कारण माणूस जर बुडाला तर दोन मिनिटात माणूस खलास होतो, कारण नाकातोंडात पाणी जातं. त्यामुळे आपण शक्यतो असं समुद्र आलं की लांबच उभे राहा. कुटुंबासोबत आला असाल तर आपण प्रत्येकाने आपली काळजी घ्यायची. कारण गावातील लोक हे पर्यटकांना सांगतात की तुम्ही पाण्यात जाऊ नका, उतरू नका, पण गावातील लोकांचा त्यांना अनुभव असतो, पण या लोकांचा कोण ऐकत नाही. कसं आपलं तेच खरं करतात. त्यामुळे आता गावातील लोकं पण काय सगळं सांगायचं सोडून दिले, कारण कोण ऐकत पण नाही, काही नाही, जो तो आपलं ते खरं करतो.
आणि काही काही लोक पर्यटक येतात तर दारू बिरू पितात, पण दारू पिऊन चुकूनसुद्धा समुद्रात, खाडीत किंवा तलावात पाण्यामध्ये चुकून कधी उतरायचं नाही. कारण काय होतं, एखादा माणूस समजा दारू पिलेला असेल आणि जर तो समुद्रात पोहायला गेला तर तो नव्याण्णव टक्के बुडण्याची शक्यता असते किंवा तलावात गेला तरी तो बुडायची शक्यता असते. कारण दारू अशी एक म्हणजे वस्तू आहे की एखादा माणूस समजा पा पाण्यात उतरला आणि जर एक फूट पाणी असेल, एक फूट फक्त, त्या पाण्याची खोली फक्त एक फूट असेल आणि जर दारू पिणारा माणूस जर त्या पाण्यात पडला तर काय होतं, पाणी जर एक फूट असलं तरी त्याचं त्याचं डोकं त्या पाण्यात बुडतं. बुडलं की काय होतं, दारू पिलेल्या माणसाचं जे डोकं ना तो स्वतः असं वर उचलू शकत नाही, कारण त्याला ती शुद्धच राहत नाही. त्यामुळे कसं एक फुटामध्ये पण माणूस जर दारू पिलेला पडलेला असेल तर तो लगेच मरू शकतो. त्यामुळे दारू पिऊन चुकूनसुद्धा पाण्यात, समुद्रात किंवा खाडीत, नदीत चुकूनसुद्धा कधी उतरायचं नाही. आणि याच्याविरुद्ध समजा जर एखाद्या माणसाने जर माडी पिली असेल, माडी माडी काय ते माणसाला फेकते वर, म्हणजे एखादा माणूस पाण्यात पडला असेल तर तो लगेच स्वतःचं डोकं उचलू शकतो माडी पिली असली तर. मग असं नाही की तुम्ही माडी प्यायला पाहिजे, असं नाही. दारू माडी ही शरीरासाठी घातकच आहे. म्हणजे व्यसन हे कोणते असलं ते वाईटच आहे, ते व्यसन कधी करू नका. आणि दारू पिऊन कधीच चुकून नदी, समुद्रात, पाण्यात कधीच उतरू नका. कारण अशी प्रत्येक समुद्रात कितीतरी माणसं अशी मेलेली आहेत, दारू पिऊन मेलेली आहेत, कारण त्या माणसांना शुद्ध नसतात आणि त्यांचे मित्र पण दारू पिऊनच असतात. आणि ह्या लोकांचं कसं असतं, पिकनिक म्हणजे दारू पिणे. आणि तसं बघायला गेलं ना तर दहा टक्के हे पर्यटक असतात ते फक्त खरोखर निसर्गाचा आनंद घेण्यासाठी आलेले असतात. आणि नव्वद टक्के जे पर्यटक असतात हे दारू पिऊन मजा करायची, त्यांना निसर्गाशी काहीच घेणं देणं नसतं. त्यामुळे नव्वद टक्के पर्यटक हे दारू पिणारेच असतात. आपण जो समोर मासा पाहत आहात त्या माशाचं नाव पालू आहे. हा आम्हाला रात्री खाडीमध्ये गरवताना मासा मिळाला, पण कसं रात्री काळोख असल्यामुळे आम्हाला तो मासा पकडतानाची व्हिडिओ शूटिंग मोबाईलमध्ये रेकॉर्ड करता आली नाही. जर दिवस असता तर आम्हाला कसं मोबाईलमध्ये व्हिडिओ शूट करून तुम्हाला दाखवता आला असता, पण कसं काळोख असल्यामुळे तो आम्हाला व्हिडिओ शूट करता आला नाही. मासा कापणे ही सुद्धा एक कलाच आहे. आपण नुसता मासा कापतो ते बघण्यापेक्षा कसा मासा कापायचा, कशी त्याची कटिंग करायची, कसे त्याचे खवले करायचे हे पण शिकणं तेवढंच गरजेचं आहे. कारण मला येत नाही, मला जमत नाही असं करता आपण कधीच शिकू शकत नाही. तर आम्ही पण काही गावातले नाही, आम्ही पण मुंबईतलेच आहोत. पण कसं ते बघून बघून आवड असली तर माणूस कोणतीही गोष्ट शिकतो, अशक्य काहीच नसतं.
कोण?
तुझ्या कपड्यांचं इथे हे झालंय.
समू ये बघायला पीस. पप्पा कसं करतोय ते बघ.
आता मी तुम्हाला काही माशाच्या नॉलेजच्या गोष्टी सांगणार आहे की म्हणजे मासा कसा पकडायचा, माशाचा प्रकार किती असतात. तर मासा हा गोड्या पाण्यात पण मासा असतो आणि खाऱ्या पाण्यात पण मासे असतात. आणि पण गोड्या पाण्यापेक्षा खाऱ्या पाण्यातले जे मासे असतात हे चवदार असतात. आणि आमच्या इकडचे म्हणजे बहुतेक मालवणचे, वेंगुर्ला, देवगड ह्या स ह्या पट्ट्यातली जी लोकं आहेत ते खारे मासे खातात. खारे म्हणजे कसे समुद्राच्या पाण्यातले आणि खाडीच्या पाण्यातले. खाडी म्हणजे काय, समुद्राचंच पाणी जिथे मार्ग मिळतो तिथे घुसतं आणि तिथे ती खाडी तयार होते. खाडीमध्ये हे समुद्रातलंच पाणी आलेलं असतं, फक्त एवढंच की समुद्राचं पाणी पुढे खोल असतं, त्यामुळे त्या समुद्राच्या पाण्यामध्ये कसं बांगडा, सुरमई, पापलेट हे जे मासे आहेत किंवा मुशी, मुशी म्हणजे आपण शार्क मासा म्हणतो ते, तर ते जे मासे असतात हे समुद्राच्या खोल पाण्यात राहतात. तर खाडीमध्ये जे राहतात ते मासे म्हणजे एक सुळे म्हणा, हात आपण जो मासा कटिंग करतोय तो पालू मासा, तांबोशी, पुन्हा बुराटे, चरबोटी, शतकं ही जी मासे आहेत ही खाडीमध्ये राहतात, कारण त्यांना ते खाडीचं पाणी मानवतं. आणि जे शिंगाडा मासा म्हणतो ना, म्हणजे आमच्या इथे शेंगटी बोलतात, ती समुद्रात पण शेंगटी असते आणि खाडीतली असते. पण समुद्रापेक्षा खाडीतली जी शेंगटी असते मग त्याला इंग्लिशमध्ये कॅटफिश बोलतात. मग तो चवदार मासा असतो खाडीतला समुद्रापेक्षा. असा समुद्रातला आणि खाडीमध्ये माशांमध्ये फरक पडतो. आता तुम्ही कणकवली किंवा कुडाळ अशा सावंतवाडी पट्ट्यात जर गेलात तर तिकडची बरीच लोकं ही कशी होळातले मासे खातात, ते गोड मासे असतात ते. पण ते माशांना कसं, तर आता आमच्या इकडची लोकं आहेत म्हणजे मालवण मासे बोलू, देवगड, वेंगुर्ला ह्या साईडची लोकं आहेत ती गोड मासे खायला बघत नाही. तुम्ही त्यांना जर हातभर एवढा मोठा मासा दिलात, गोड मासा, गोड पाण्यातला मासा, तर ते खात पण नाहीत, कारण ते गोड माशाला हिवसपणा जास्त असतो. तो शेवाळा मासा खातो, त्यामुळे ते खाताना कसं ते कसं म्हणजे घशाखाली मासा तो जाणारच नाही आमच्या लोकांच्या. पण हे कणकवलीवाले, कुडाळवाले, वैभववाडीवाले जे आहेत, चिपळूणवाले, हे लोक हे गोड पाण्यातले मासे खातात, पण आम्हाला ते गोड पाण्यातले असे मासे आवडत नाहीत. मोठा मासा जेव्हा आपण कटिंग करतो तेव्हा आपल्याकडे हत्यार पण तसंच पाहिजे. म्हणजे कसं आपला आडाळा असतो किंवा चा सुरी चाकू असेल त्याला धार चांगली पाहिजे. नाही तर जर समजा धार नसेल तर तुम्ही तो मासा, मोठा मासा तुम्ही व्यवस्थित असा नीट कापू शकत नाही. त्यामुळे कधी पण हत्यार हे चांगलं ठेवायचं.
जेव्हा आपण खाडीतले मासे असे समजा गरवायला जातो तेव्हा म्हणजे काही काही महत्त्वाच्या गोष्टीची टिप्स तुम्हाला सांगतो. जेव्हा आपण मासे गरवायला जातो बहुतेक ते रात्रीच्या वेळी गरवायला जायचं, कारण कसं दिवसा अशी जाग असते, त्यामुळे मासा कसा एकदम खोलवर असतो आणि रात्री कसं माणसाची जाग नसते आणि काळोख असतो, त्यामुळे मासा पाण्याच्या जरा आसपास असतो. आणि जेव्हा आपण गरवायला बसतो तेव्हा असं एकमेकाशी कोणाशी बोलत बसायचं नाही किंवा मोबाईल घेऊन मोबाईलवर गप्पा मारत बसायचं नाही. कारण जर आपण जर मोबाईलवर बोलत असू किंवा आजूबाजूच्या कोणी समजा आपल्या सोबती असेल त्याशी जर आपण असे बोलत बसलो तर माशांना पण आवाज जातो. मग माशांना कळतं की इथे आपल्याला धोका आहे. मग मासा कसा जवळ असा म्हणजे आसपास राहत नाही, तो एकदम लांब पळून जातो. मग तुम्ही गरवाला बसला तर तुम्हाला एकहीसुद्धा मासा म्हणजे दोन तीन तास जरी बसला तर एकही तुम्हाला मासा तुमच्या गळ्याला सा सापडणार नाही. का? कारण तुमची तिथे आवाज असतो, जाग असते. आणि कसं जसं प्रत्येक माणसाला आणि म्हणजे जे जीवसृष्टी असते प्रत्येक जीवाला एक समोरच्याची भीती वाटते. समजा आता आपण जंगलात गेलो, जर आपल्याला वाघाची डरकाळी ऐकायला आली तर आपण जंगलात थांबणार नाही ना, पळून जाणार. तसंच माशाचं पण असतं. माशाला पण जरासा आवाज आला पण त्याला माशाला कळतं की आजूबाजूला माणसं आहेत, मग तो आपला जीव वाचवण्यासाठी लांब पळून जातो, जवळ राहत नाही. मग तुम्ही किती रात्रभर जरी ते तिथे गरवत बसलात तर तुम्हाला एकही मासा तुम्हाला गळाला सापडणार नाही. मग पहिली काळजी घ्यायची की आपण गप्पा मारत बसायचं नाही किंवा फोनवर तिथे गरवताना असं फोनवर असं बोलत बसायचं नाही. ही एक महत्त्वाची टिप्स. आणि कसं गोड पाण्यातले मासे म्हणजे तलावातले जे होळातले मासे असतात ते कसे हावरे मासे असतात. त्यांना तुम्ही काही समजा पीठ टाकलं तर पटकन ते खायला येतं. ते माणूस असू दे काय ते घाबर म्हणजे घाबरत बिबरत नाही, म्हणजे एवढे ते म्हणजे कसे हावरट मासे असतात. पण तसं खाडीतले नाही मासे. खाडीतले माशांना जरी माणसाची साऊट पडली की लगेच ते लांब पळून जातात. हा गोड मासा आणि खाऱ्या माशातला हा फरक. हो, मोठ्या माशाच्या आत म्हणजे असा जाड काटा असतो, तो असा सुरीने पण तुटत नाही. मग अशी एक सुरी अशी सुरीने असा घाव घालायचा आणि दुसऱ्या सुरीने त्या सुरीवर असं जोरात ठोकायचं. मग तो कसा आतला काटा असतो तो तो पटकन तुटतो आणि कसे दोन तुकडे होतात. आपण जेव्हा मासा पकडण्यासाठी पाण्यात गळ टाकतो तर खाडीमध्ये म्हणजे खारे मासे पकडतात, म्हणजे समुद्रातले किंवा खाडीतले. तर तुम्ही जेव्हा पाण्यात गळ टाकता आणि काही वेळाने समजा मग समजा मासा आपला जो तंबूस असतो खेचतो, तो खेचतो म्हणजे लगेच जोरात तो खेचत नाही, थोडासा तोंड लावल्यासारखं करतो. आणि जर तुम्ही समजा तुम्ही जर तो तंबूस पटकन तुम्ही तुमच्या अंगावर खेचलात तर पुन्हा खाडीतला मासा जो असतो म्हणजे खाऱ्या पाण्यातला, तो पुन्हा त्या तंबूसला म्हणजे त्या गळाला तोंड लावत नाही. त्याला कळतं की आपल्याला इथे काहीतरी या गळामध्ये काही धोका दिसतोय, तो पुन्हा ते गळाला जर काय तुम्ही भक्ष्य लावलं असले तर तो खाणारसुद्धा नाही. म्हणजे एवढा खाडीतला मासा हुशार असतो. आणि गोड्या तलावात किंवा तुम्ही पाण्यात जर एखादा गळ टाकला तर मासा का तो पटकन घेतो आणि भक्ष्य घेऊन टाकतो, तो असा बघत नाही. आणि जर तुम्ही गळ जरी खेचला तरी पण तो पुन्हा त्या गळाला जाऊन भक्ष्य खायला बघतो. त्यामुळे तलावातले मासे पकडणे म्हणजे एवढं काही कठीण नसतं, कारण ते कसे थोडे मासे एवढे हुशार मासे नसतात. पण याउलट खाडीतले मासे असतात, जर तुम्ही तंबूस जर माशाने खेचला, जर तुम्ही पटकन खेचलात तर तो पुन्हा तो मासा त्या तंबूसला म्हणजे त्या गळाला तोंड लावायला पण जाणार नाही. एवढे खा खाडीतले मासे हुशार मासे असतात. त्यामुळे मग कसं करायचं, जर खाडीतला मासा पकडताना समजा माशाने आपल्याला थोडंसं खेचलं तर आपण आपला तंबूस हलवायचा ना, तसाच ठेवून द्यायचा. पुन्हा तो न दोन चार मिनटांनी पुन्हा तो हळू मासा खेचतो, पुन्हा आपण थोडं ढील द्यायचा आपला तंबूस. आणि नंतर तो कसा तो मग त्याला माशाला कळतं की आपल्याला काय भीती नाही. मग तो मासा कसा ते गळ तो आपल्या तोंडात घेतो आणि मग जोरात अशी चाल करतो, चालायला लागतो. तेव्हा मग आपण जोरात तो आपला तंबूस खेचायचा, तेव्हा तो मासा गळायला लागतो. असंही टेक्निक आहे खाडीतले मासे पकडायची. आणि गोडे मासे, गोडे मासे पकडायला काय टेक्निक लागत नाही, फक्त खाडीतले मासे जर पकडायचे असेल तर असे ह्या आता मी तुम्हाला सांगितलं त्या टिप्स लक्षात ठेवलात तर ते खाडीतले मासे पटकन असे मिळतात. पण खाडीतले मा म्हणजे मासे पकडणं म्हणजे एक साधं काम नाही, त्यासाठी अशी तुम्हाला लहान लहान गोष्टीची माहिती हवी.
All I want, all I want, me and you, baby. Been so long, oh, been so long. Why you keeping me waiting?
आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मासा साफ करून झाल्यानंतर त्याला मीठ लावायचं आणि चांगलं ढवळायचं. म्हणजे ते मीठ दहा ते पंधरा मिनटं लावून ठेवायचं आणि दहा ते पंधरा मिनटं झाली की ते माशाला लावलेलं मीठ असतं तर ते स्वच्छ पाण्याने धुवायचं. धुवायचं पण ते किती चार पाच वेळा स्वच्छ असं धुवायचं चोळून चोळून, म्हणजे ते, ते माशाचं ते हिवसपणा असतो तो सर्व निघून जातो. आणि त्यानंतर हळद, आपलं कोकमचं अवगळ हे टाकून तो चांगला मसाला टाकून तो चांगला मासा व्यवस्थितपणे भाजायचा. आणि काही काही लोक अशी करतात, मासा असतो तो स्वच्छ धुत नाहीत, वरच्या धुतल्यासारखं करतात आणि त्याला मीठ पण व्यवस्थित लावत नाहीत आणि भाजताना पण अर्धा कच्चा मासा ठेवतात. त्यामुळे कसा मासा खाताना वॉमिट आल्यासारखं वाटतं का, कारण तो बाबा मासा अर्धा त्यांनी कच्चा ठेवलेला असतो, व्यवस्थित भाजत नाही. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट लक्षात ठेवायची की मासा चार पाच वेळा स्वच्छ धुवायचा, त्याला मीठ चांगलं लावायचं, मसाला हळद बीज व्यवस्थित लावायचं आणि भाजताना गॅस मोठा नाही करायचा, मीडियम गॅसवर तो चारी साईडने व्यवस्थित मासा भाजायचा, तर तो मासा खायला पण एकदम चविष्ट लागतो. हे बघा, असं माशाला मीठ लावून चांगलं असा वरखाली ढवळायचा. हा बघा, हा ताजा मासा कसा दिसतो बघा आणि बर्फातले मासे कसे दिसतात, म्हणजे हाच फरक असतो ताज्या माशातल्या आणि बर्फातल्या माशामध्ये. हा आता आम्हाला नुकताच गळाला मासा मिळाला खाडीमध्ये. या माशाचं नाव आहे तांबोशी. बघा ताजा मासाची शायनिंग कशी दिसते बघा, आणि ताजा मासा इतर माशांपेक्षा किती फ्रेश दिसतो ते बघा. हा हा आता मासा बघा, आपले कल्ले बंद उघडे करत आहेत, असा जिवंत मासा. हा मासा खायला चविष्ट लागतो.
तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जी बाजूची बेल आयकॉन असेल त्याला नक्कीच दाबा आणि जे आपले नवीन व्हिडिओ असेल त्याला नक्कीच बघा.